श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
वाचाळ वीरांचा निषेध करण्यासाठी जत तालुक्यातून आलेले सर्वच आमचे बांधव, ज्या पद्धतीनं काल वाचाळ वीरांनी या ठिकाणी आरोप केला, त्या आरोपाचा खरं तर मी पहिल्यांदा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. ज्या आपल्या पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता कैलासवासी अवधूत वडर यांची आत्महत्या झाली की घातपात झाला, खरं तर हा पोलिसांचा तपासाचा भाग आहे. पण ज्या वेळेस तो 26 ते 27 वर्षाचा होता आणि मग 26 ते 27 वर्षाचा युवक जर आपल्या घरातनं गेला तर आपली काय अवस्था होते हे खरं तर आपण सगळ्यांनी या ठिकाणी अनुभव घेतलं गरजेचं. आज जो काही तपासाचा भाग आहे तो तपासाचा भाग असताना त्या कुटुंबातील त्याच्या आईने आणि त्याच्या बहिणीनं, कारण तपासाचा भाग एखादा तक्रार केल्यानंतर आपण पोलीस स्टेशनला, पहिला पोलीस स्टेशन आपल्याला काय विचारतं की तुम्हाला कुणावर संशय आहे का, बरोबर ना?
मग आता त्या बहिणीनं आणि त्या आईनं जर संशयितांची नावं जर दिलेली असतील आणि ते पदाधिकारी जर तुमच्या पक्षाचे असतील आणि मग त्या युवकाला न्याय मिळण्यासाठी, त्याची सखोल चौकशी करण्यासाठी, ते तपासात पारदर्शकता आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी त्याला आदरांजली वाहून या ठिकाणी एक आमचा निषेध या ठिकाणी व्यक्त केला. खरं तर त्यात कुठेही आम्ही कुणाचंही नाव घेतलेलं नव्हतं. आमची एकच मागणी होती की याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे, हीच आमची अपेक्षा होती. पण ज्या कुटुंबाचा एक कर्ता पुरुष जातो आणि त्या कुटुंबावर एक जो काही आघात होतो आणि त्या आघाताच्या माध्यमातून जे काही त्यांच्या घरातले आरोप प्रत्यारोप केले तो तपासाचा भाग पोलीस स्टेशन करेल. पण एक आहे की विवेक कोकळेंनी म्हटल्यासारखं ज्या दिवशी त्यांनी आत्महत्या केली त्या दिवशी व्हीसी चालू होती आणि त्या व्हीसीतनं उठून तो आज जाऊन आज आत्महत्या करतो आणि ती कल्पना त्याच्या आईला आल्यानंतर ती माऊली या ठिकाणी पंचायत समितीचे बीडीओ यांच्याकडे दालनात हजर झाली आणि त्यांच्याकडे ती तक्रार केली आणि जे काही आज ते तिचं म्हणणं होतं ते आज त्यांनी मांडलं. आज ज्या पद्धतीनं खरं तर हे तालुक्यानं निवडून दिलेले प्रथम नागरिक होते आणि तालुक्यातल्या एका प्रशासकीय अधिकाऱ्यांना अशा पद्धतीचे आत्महत्या करणं आणि त्यांच्या घरातल्यांनी आरोप केल्यानंतर खरं तर त्यांना दिलासा द्यायला या आमदारांनी जाणं गरजेचं होतं, या वाचाळवीरांनी जाण्याचं गरजेचं होतं. पण काय केलं मग याच्यात नेमकं आज तुम्हाला निषेध करण्याची वेळ येते. काय येते हो? आज सत्ता कुणाची? भाजपच्या माध्यमातून महाविकास आघाडीची सत्ता, गृहमंत्री तुमचे भाजपचे. खरं तर तुम्ही असं स्टेटमेंट द्यायला पाहिजे होतं की जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे होतं. ते पहिल्याच दिवशी तुम्ही देणं गरजेचं होतं, पण ते केलं नाही. आणि ज्यावेळेस आम्ही त्याचं स्टेटमेंट दिल्यानंतर तुम्हाला त्याची बाजू घ्यावी लागते, ही सगळ्यात मोठी या तालुक्यातली शोकांतिका आहे. आणि आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्यांच्यावर आरोप झाले त्यांनीच या तालुक्यातल्या ज्या रोजगार हमी योजनेचं सगळं वाटोळं केलं, कशा पद्धतीच्या त्या अधिकाऱ्यांच्यावर दबाव आणून एमबी तयार केले आणि फुकट पैसे लाटले, हे सगळ्या तुम्हाला तालुक्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यात कोण दोघं आहेत, आहेत का नाही? म्हणजे हे तालुक्याला सगळ्यांना माहिती आहे. मी नावच घेतो या ठिकाणी. त्यात प्रामुख्यानं सुनील पवार आणि कोण, सरदार पाटील आहेत की नाही? म्हणजे आज इथं बसलेले बरेचसे जण त्यावेळेस त्यांच्या बरोबर होते. बीडीओ जेलमध्ये गेला, त्यांची चौकशी करायला गेले नाहीत, पण बीडीओ रिटायरमेंट झाल्यानंतर त्यांना सोनं घालायला कोण होते हो पुढं? होते का नाही? पण याच सुद्धा खरं कुठं आज झालं पाहिजे. म्हणजे ज्या पद्धतीनं आज या जत तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला जर रस्ता पाहिजे असेल तर MREGS योजना ही सगळ्यात मोठी एकच योजना होती. ती तिकडे प्रस्ताव तालुका झाल्यानंतर, पंचायत समितीला झाल्यानंतर त्याचा प्रमाण घेऊन या ठिकाणी त्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा शेताला जाणारा रस्ता होत होता. आज या ठिकाणी मी एक GR आणलेला आहे की 2022चा GR आहे तो. या ठिकाणी जवळजवळ मी मागे लागून शासनाकडं 45 किलोमीटरचे पानंद रस्ते या ठिकाणी आणले होते. आज तो GR माझ्या हातात आहे. मी वेळोवेळी त्या अधिकाऱ्यांच्याकडे, पंचायत समितीच्या बीडीओकडे पाठपुरावा केला. कोणी अधिकारी पानंद रस्त्याचे म्हणजे त्यात करायला कुणीही धजत नव्हतं. का धजत नव्हतं? जो काही पहिला कारभार झाला त्यात 2 बीडीओ आणि मला वाटतं एक डेप्युटी इंजिनियर सुद्धा या ठिकाणी त्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. म्हणजे एकीकडे तालुक्याचं नुकसान करायचं आणि मी नाही त्यातला कडी लावा आतला. म्हणजे ही जर भावना या तालुक्यात जर आपण करू द्यायची नसेल तर याच पद्धतीनं येणाऱ्या काळात सुद्धा आपण या ठिकाणी या मोठ्या प्रमाणावर याचा निषेध व्यक्त केला पाहिजे. आज दुसरं वाचाळवीरांनी आणखीन एक सांगितलं की लवंग्याच्या कारखान्यासंदर्भात महाशयांना माहिती नसेल की लवंग्याच्या कारखान्याच्या जमिनी ह्या कारखान्याच्या रजिस्टर झालेल्या कारखान्याच्या नावावर आहेत.
आणि त्या जमिनीच्या माध्यमातून येत्या काळात आम्ही प्रोजेक्ट उभा करणार आहोतच, पण त्याच्या आधी आम्ही या जत तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हितासाठी, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला नोकरी मिळण्यासाठी आज डफळापूर येथे श्रीपती कारखान्याची उभारणी सुद्धा केलेली आहे. हे सुद्धा आज त्या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. आज ज्या वाचाळ वीरांनी का हो, मला या ठिकाणी तुमच्या माध्यमातून एक सवाल आहे वाचाळ वीराला की तुम्ही पिठाची चक्की तर ह्या ठिकाणी काढली का? MIDC आमचे सांगतात की उमदीकर MIDC काढली. म्हणजे एकीकडे आतापर्यंत 8 ते 9 महिने झाले वेगवेगळ्या मंत्र्यांना आपण इथं आणलं, त्या मंत्र्यांच्या विभागाकडून नेमकं किती फायदा झाला या सर्वसामान्य जत मधल्या जनतेला, त्यांची कामं झाली का, हे सुद्धा आपण सगळ्यांनी विचारणं गरजेचं आहे. आज ज्या बहिणीचा भाऊ वारला त्या बहिणीच्या बाबतीत सुद्धा जो वारलेला आहे त्याच्या बाबतीत सुद्धा तुम्ही वेगळ्या प्रकारची चर्चा या ठिकाणी सुरू केली. त्या बहिणीच्या आणि त्याच्या दाजीच्या रिलेशनच्या बाबतीत तुम्ही चर्चा सुरू केली. म्हणजे एकीकडे तुम्ही सांगताय की महिलांसाठी आम्ही काय दांडियाचा प्रोग्राम आम्ही केला, करा जरूर आहे, पण आज गेली 14 वर्ष झालं आम्ही या जत तालुक्यातल्या महिलांच्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आज त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी करतोय. तुम्ही आज या पहिल्यांदा आमदार आला आणि आमदारांच्या माध्यमातून काय कमिशनच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम घेतला. परवा कार्यक्रम झाला, त्याच्यात कोण कसं नाचलं याच्याबद्दल मी बोलणार नाही, पण एक आहे की या जत तालुक्यातल्या लोकांच्यावर जर अन्याय होत असेल त्याच्या हक्कासाठी आम्ही जिथं जिथं वेळ लागेल, जिथं जिथं कोण हात मारेल तिथं आम्ही त्याच्या पाठीशी उभा राहायला तयार आहे. आज जतमधली परिस्थिती बदलताना आपल्याला दिसतंय की गेल्या दशकाच्या कालावधीमध्ये, या दशकाच्या पूर्वी या तालुक्याची ओळख दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जात होता.
पण आज परिस्थिती या दशकात बदलताना आपल्याला दिसतंय. ते जे काही पाण्याचं रिझर्वेशन असेल किंवा आणखी कुठनं पाणी येतंय तिथनं देण्याचं काम सुद्धा या निमित्तानं झालेलं आहे. आज सगळ्यात मोठं गेली आज जवळजवळ मला वाटतंय प्रत्येक या जत तालुक्यात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस होतोय, पण या पाऊस झालेल्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आज तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय का नाही झालंय? आज त्याच्यावरही बोलतायत का? आज त्याच्यावर प्रशासनाला जाग आणतायत का? त्याच्यावर बी आज गेली 2 दिवस झालं प्रशासनाच्या माध्यमातून संबंधित तहसीलदार असतील, संबंधित कृषी विभाग असेल, संबंधित आमचे प्रांत साहेब असतील, यांच्या माध्यमातून आज पाठपुरावा सुरू केलाय. पूर्व भागात मोठ्या प्रमाणावर आज गेली 3 दिवस पाऊस पडतोय. प्रत्येक पूर्व भागातल्या रानात आज जवळजवळ गुडघ्यापर्यंत पाणी साठलेलं आहे. आज त्यांचा कुठं पंचनामा होतोय का? आज मागणी केली आहे, आज दुपारपासून लोक सगळी आज येत आहेत तिथं, म्हणजे याच्यावर आपल्याला बोललं जातं का? आज एकीकडं जे वाचाळवीर आहेत त्या वाचाळवीराच्या माध्यमातून आज महाराष्ट्रात जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सुद्धा यांच्या माध्यमातून झालेलं आहे. एकीकडं मराठा ओबीसी, एकीकडं धनगर मागासवर्गीय, एकीकडं बंजारा, एकीकडं वंजारी, अशा पद्धतीचं भांडणं लावल्याचं काम सुद्धा याच वाचाळवीरांनी केलेलं आहे.
अवधूत वडर यांचा न्याय मागण्यासाठी, त्याचबरोबर ज्या गाडीला ब्रेक नाही म्हणून स्वतःच सांगतो अशा माणसाकडनं ब्रेकची अपेक्षा करणं चुकीचं आहे असं मला वाटतंय. जो स्वतःच आपल्या महाराष्ट्राला सगळ्यांना सांगतो की माझ्या गाडीला ब्रेक नाही, तुझ्या गाडीला ब्रेक नाही, तुझ्या तोंडाला लगाम नाही. माझं तर मत आहे आमच्या जत तालुक्याचं नाव तू बदनाम करू नकोस, इथल्या नागरिकांची तू बदनामी करू नको, महाराष्ट्रामध्ये आपल्या जतचं नाव बदनाम करू नको, या तालुक्यातला सुसंस्कृतपणा तू मोडून काढू नको. या तालुक्यानं सुसंस्कृतपणाने आजपर्यंत राजकारण केलंय. दुष्काळ नावाचं आम्हाला आसमानी संकट असताना सुद्धा आमची इथले सगळे बांधव त्याच्या विरोधात लढत लढत लढा उभा करत करत आज कृष्णेचं पाणी काही शिवारात आमच्या इथं आलेलं आहे. शेतकरी प्रगत व्हायला आलेला आहे. तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून इथल्या लोकांनी निवडून दिला असताना इथल्या प्रशासनाची जबाबदारी तुमच्यावर असताना इथल्या नागरिकाच्या कल्याणाची, इथल्या कामांची, इथल्या सगळ्या विकासाची धुरा तुमच्यावर असताना एखाद्या प्रशासकीय विभागातल्या सामान्य वडर समाजातल्या आमच्या अवधूत वडरला तुमच्या काही कार्यकर्त्यांमुळं, तुमच्या काही सुविसहायकांमुळं आत्महत्या करावी लागत असेल तर आमच्या जत तालुक्याचं नाव किती बदनाम झालं असेल याचा विचार आपल्या जत तालुक्याच्या जनतेने केला पाहिजे. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, अवधूत वडर यांचा आत्महत्या झाली, सगळं प्रकरण आलं. विक्रमदादांनी सांगितलं की आपण सगळ्यांनी मिळून याचा निषेध व्यक्त केला पाहिजे. विक्रमदादांनी निषेध व्यक्त करताना कुणाचंही नाव घेतलं नव्हतं, कुणाचंही नाव घेतलं नव्हतं, कुणाचा सुविसहायक म्हणला नव्हता, कुठला पुढारी म्हणला नव्हता. खरं सांगितलं होतं या प्रकरणाची सर्वांनी सखोलपणाने, निपक्षपातीपणाने चौकशी करावी, जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी. मग तुमच्या पोटात का दुखलं? तुम्ही का दंगा काढला? तुम्ही का मोर्चा काढला? अरे अवधूत वडरला न्याय मागायसाठी मोर्चा काढायला पाहिजे होता. तुम्ही काय म्हणून मोर्चा काढला? नामदार माजी मंत्री जयंत पाटील असतील, विक्रमदादा असतील, यांची बदनामी करण्यासाठी, यांनी आरोप केले म्हणून त्यांच्यावरती तुम्ही नाहक लोकांसमोर चुकीचं चित्र निर्माण करण्यासाठी काय प्रकार आहे? संविधानाचं नाव घ्यायचं आणि मनुस्मृतीच्या विचारानं जायचं, बरोबर आहे का कोपरे? म्हणजे संविधान सांगायचं आणि वागणं तुमचं मनुस्मृतीप्रमाणे, म्हणजे लोकांच्या डोळ्यात तुम्ही अंधार फेकायचा. अवधूत वडर यांच्या प्रकरणाची निपक्षपाती चौकशी व्हायला पाहिजे, ही करायची नाही तर विषय न्यायला कुठं? जयंत पाटलांच्यावर टीका केली, विक्रमदादांवर टीका केली. अरे टीका केली म्हणून काजव्यानं सूर्याच्या प्रकाशाची माप काढायची नसतात. सूर्याचा प्रकाश हा प्रकार आहे, तेजोमय आहे, सूर्य सूर्यच आहे, म्हणून काजव्यानं सूर्याची माप काढायची नसतात. जयंत पाटील साहेब असतील, अरे राजाराम बापूंचं वसंतदादांचं राजकारण होतं, वैचारिक मतभेद होते, राजकारणात विरोध होता, म्हणून त्या दोघांनीही कधी असल्या पद्धतीची भाषा वापरली नाही. हा सुसंस्कृत जिल्हा आहे. RR Patil असतील, नामदार पतंगरावजी कदम साहेब असतील, मदन भाऊ असतील, ही सगळी नेते मंडळी होऊन गेली, जत तालुक्यातली नेते मंडळी होऊन गेले, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, सनमडीकर काका असतील, जत तालुक्यातले आमदार, ह्या सगळ्या माणसाचं वागणं बघा, इथलं राजकारण बघा. आणि आमच्या तीन तीन पिढ्या जत तालुक्यातलं राजकारण केलंय, परंतु असल्या पद्धतीच्या घाण खालच्या पातळीची टीका कुणीही कुणावर केली नाही. हे दुर्दैवी बाब आहे. इथल्या जनतेला कळायला पाहिजे. माझी तरी इथं बसलेल्या सगळ्यांना विनंती आहे, जत तालुक्याला विनंती आहे, या गोष्टीचा आपण विचार करा. ही गोष्ट आज घडली म्हणून 9 दिवसात विसरून जाऊ नका.
जे बी तुम्ही पेरलेलं आहे ते आता तुम्हाला दिसायला त्याची गुण, त्याचे उपद्रव तुम्हाला जाणवायला आलेले आहेत. आज प्रशासकीय अधिकारी कशा पद्धतीने काम करले, कुठल्या दबावात काम करायले, पोलीस स्टेशन असू दे, तहसीलदार कार्यालय असू दे, प्रांत कार्यालय असू दे, प्रत्येक कार्यालयामध्ये त्यांची बांडगुळ आहे, एजंट म्हणून काम करतात आणि त्याचा त्रास प्रशासकीय अधिकाऱ्यांना होत आहे. अशा परिस्थितीमध्ये माझ्या जत तालुक्यातल्या जनतेला आणि नेत्यांना सगळ्यांना विनंती आहे, आपलं राजकारण बाजूला ठेवा, आपली तत्व बाजूला ठेवा, आपल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मागं चांगल्या गोष्टीसाठी सगळेजण एकत्र येऊया, त्याचा ठामपणे विरोध करूया. कोण कुठला नेता काय असेल आम्हाला माहित नाही, असेल तो महाराष्ट्रात मोठा.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.